आपण इथे खारकीची पूड घेतलेली आहे. खारीक पण तुपावर भाजून करता येते, पण म्हटलं पूड आहे तर मग पूड घेऊया म्हणून मग पूड घेतलेली आहे मी खारकेची. खसखस घेतली आहे, वेलची घेतली. हाय हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असाल. तर मी रसिका स्वागत करते तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ना मी डिंकाचे लाडू करणार आहे, कारण की मी मागे म्हटली होती की की थंडी पडायला सुरुवात झाली की मी ते लाडू करेन आणि ते लाडू खाल्ल्याने ना आपल्या शरीराला खूप छान अशी ताकद वगैरे मिळते आणि त्यात जे पदार्थ असतात ते आपण रोज वेगवेगळे घेऊन खाऊ शकत नाही, त्यासाठी आता हे लाडू करणार आहे. जसे की ड्रायफ्रूटचे पण लाडू करू शकतो आपण, पण आत्ता तरी मी डिंकाचे करते. ड्रायफ्रूटचे बघू पुढे मागे केले तर करेन, कारण की डिंकाचे लाडू आवडीने सगळे खातात, त्यामुळे आता मी डिंकाचे लाडू करायला घेते. तर रेसिपी शूट करता करणार आहे तर तुमच्याबरोबर शेअर करते. लाडू करण्यासाठी आपण इथे खारकीची पूड घेतलेली आहे. खारीक पण तुपावर भाजून करता येते, पण म्हटलं पूड आहे तर मग पूड घेऊया म्हणून मग पूड घेतलेली आहे मी खारकेची. खसखस घेतली आहे, वेलची घेतलेली आहे, वेलची आता अजून घेणार आहे. तर हा डिंक आहे तो पण तळून घ्यायचा आहे. अक्रोड, हे सीड्स आहेत, मनुके आहेत, अंजीर आहे, हे काजू आणि बदाम. त्यानंतर इथे मखाना घेतलेला आहे आणि हे खोबरं जे की भाजून ठेवलेलं आहे मी. आता हे सगळं तुपावर फ्राय करणार आहे. खारकीची पावडर काही तुपावर फ्राय करायची गरज नाही आहे, बाकी सगळं तुपावर फ्राय करून घेते आणि हे मिक्सरला बारीक करणार आहे. हे दाखवते मी तुम्हाला कसं करते ते. लाडूचं साहित्य तर मी तुम्हाला दाखवलंच, पण इथे बाजूला ना मी नमकीनसुद्धा करते. त्यासाठी हे अर्धा पेला पाणी घेतलेलं आहे आणि त्याच पेल्याने अर्धा पेला तेल असं त्यात घालून घ्यायचं. वेगळा वाटी घेतली तर अर्धी वाटी पाणी आणि अर्धी वाटी तेल, आणि तेवढ्या प्रमाणात ना आपला अर्धा किलो मैदा हा बरोबर भिजतो, म्हणजे मी जे प्रमाण घेतलेलं आहे त्या प्रमाणामध्ये. आणि इतक्या सुंदर नमकीन होतात ना, खूप छान होतात. पुढे मी दाखवलं आहे. तर एकाच दिवशी म्हटलं दोन्ही रेसिपी मला करायच्या होत्या. रेसिपी म्हणजे कारण की आता थंडी पण पडते आणि भूक लागते सारखी सारखी, त्यामुळे मग असं पोटभरीचं काहीतरी असलं खायला की बरं वाटतं. नमकीन चहातनं आपण खाऊ शकतो, त्यासाठी मी नमकीन करायला घेतले होते.
त्यानंतर इथे कढई तापत ठेवली, त्यात तूप घालून घेतलं आणि स आधी म्हटलं डिंक तळावा, पण मी हे विसरली की डिंक तळण्याआधी मला खसखस भाजायला हवी होती. म्हणजे ती कोरडी भाजून घेतली असती की मिक्सरला फिरवता आली असती, पण तरी पण मी ती भाजली, पुढे बघा तुम्ही. आणि हे पाणी जे उकळलं होतं, चांगली उकळी काढायची आहे त्या पाण्याला आणि ते पूर्णपणे गार होऊन द्यायचं. जोपर्यंत ते पाणी गार होत नाही ना तोपर्यंत त्याच्याकडे बघायचंच नाही. आणि मी लाडवाच्या नादात ते भांडं होतं ना ते बाहेर पंख्याखाली ठेवण्याऐवजी तिथेच गॅसवर ठेवलं होतं, विसरली होती मी गडबडीत. तर ते तुम्ही पंख्याखाली ठेवून गार घेऊन गार करून घेऊ शकता. आणि अर्धा किलोच्या नमकीनला नाही जास्त वेळ लागत, एक अर्धा ते पाऊण तास भरपूर होतो. म्हणजे जर का एकटा माणूस असेल, एकटंच बाई माणूस असेल तर, जर का अजून मदतीला कोणी असतील तर अर्ध्या तासाच्या आत होऊन जातं ते, तसा वेळ नाही लागत त्याला. आणि आपण एक काम करायला घेतलं की ते पटपट पटपट होऊन जातात कामं हाताबरोबर, नाहीतर मग नंतर करू नंतर करू म्हणत राहिलं की ती कामं तशीच राहतात मागे. तर आता मी इथे तूप टाकलं होतं, ते तूप छानपैकी गरम झाले. त्यानंतर इथे डिंक टाकला आहे तळायला. तर डिंक मस्त फुलतो तुपामध्ये टाकल्यावर, तर छानपैकी तो फुलवून घ्यायचा, तळून घ्यायचा मस्तपैकी. आणि त्यानंतर एकतर मिक्सरच्या भांड्यात तुम्ही फिरवू शकता. जर का कोणाकोणाला असंच दाताखाली आल आलेला आवडतो तर कोणाला आवडत नाही. जर का आवडत नसेल तर तो मिक्सरमध्ये फिरवा किंवा मग मी पुढे दाखवलं आहे की कसं आपण वाटीनी क्रश करू शकतो त्याला, तर तो वाटीनी क्रश करून घ्यायचा त्याप्रमाणे. तर इथे छानपैकी डिंक तळून घेतला आणि बाकीचे पदार्थही मी तळत होती तिथे, पुढे पुढे आहेत तळलेले. तर एक माझं हा म्हटलं डिंक तळून घेते पूर्णपणे आणि हा असा तळून घेतलेला आहे. त्यानंतर जे तूप राहिलं होतं ना त्या तुपामध्ये थोडं अजून तूप टाकून जे ड्रायफ्रूट होते ते सगळे म्हटलं तळून घेऊया. आधी इथे मी अक्रोड घातलेले आहेत आणि मी हे काही मोजून वगैरे घेतलेलं नाही आहे, अंदाजे घेतलेलं आहे. जर का तुम्हाला वजनी प्रमाण वगैरे हवं असेल तर मला कमेंट करा तशी, पुढच्या वेळी मी त्याप्रमाणे करण्याचा प्रयत्न करेन आणि तुम्हाला नक्कीच वजनी प्रमाण वगैरे देईन. कसं आता प्रत्येक गोष्ट आपल्या घरात अवेलेबल असते, जसं ज्याच्याकडे असेल त्याप्रमाणे आपण घेऊ शकतो. प्रत्येक पदार्थ टाकला पाहिजे असं काही नाही. ह्याप्रमाणे मी डिंक क्रश करून घेतला वाटीनी, मिक्सरला फिरवलं नाही. आणि आता समजा आपल्याकडे अक्रोड नाही आहे किंवा काजू नाही आहे तर ह्या गोष्टी आपण स्किप केल्या तरी चालू शकतात. जे काही घरात आपल्या असेल ते आपण टाकायचं. आता माझ्याकडे पिस्ता वगैरे नव्हता तर मी ते काही टाकलेलं नाही आहे, पण जे काही होत्या वस्तू त्या म्हटलं आपण टाकूया त्याच्यात. आणि अंजीर मात्र मी घेतला होता ह्याच्यात भाजण्यासाठी, पण तो नाही व्यवस्थित भाजला गेला, त्यामुळे मी तो काही टाकलेला नाही आहे. पुढे दाखवलंच आहे मी तुम्हाला. म्हटलं आपण इथे दाखवतो आहे आणि जर का दुसऱ्या कोणा ह्याप्रमाणे लाडू करणार असतील आणि त्यांचा नाही तळला गेला तर म्हणून म्हटलं जी आपली चूक झालेली ना ती पण आपण इथे दाखवायला पाहिजे. त्यानंतर म्हटलं याच्यात हे अंजीर टाकून घेतलेत, पण ते मला वाटलं की भाजले गेले असतील, पण ते नाही, तेवढे कडक होत नाहीत, सॉफ्टच राहतात. मग ते काही मिक्सरला फिरवता आले नसते. एकतर ते कापून टाकायला हवे होते त्या लाडवामध्ये, किंवा मग अजून थोडेसे भाजायला हवे होते. आता ह्याच्यापेक्षा कडक होतात की नाही हे मला कल्पना नाही आहे. हे मी पहिल्यांदाच घातले होते अंजीर, पण मग शेवटी मी ते तसेच ठेवले, लाडवात काही घातले नाही, ते असेच खाल्ले सगळ्यांनी. थंडीमध्ये आपण वेगवेगळ्या चटणीसुद्धा करून खाऊ शकतो, जशी की जवसाची चटणी, तिळाची चटणी, तीसुद्धा खूप छान लागते. आणि आपल्याला त्यापासून म्हणजे जवस आणि तीळ ह्यामध्ये भरपूर तेल असतं, त्यामुळे आपण ते असे नुसते तर खाऊ शकत नाही. जरी मुलांना द्यायचं म्हटलं तरी मुलंही नुसतं खाणार नाहीत, आपण त्यांच्या किती मागलं मागे लागलो तरी. पण जर का त्याची चटणी वगैरे बनवून दिली ना छानपैकी तर ते खाऊ शकतात. जर का मी पुढे मागे बनवली तर तुमच्याबरोबर नक्की व्हिडिओ शेअर करीन, कारण की आत्ता मध्यंतरी केलेली आहे माझी, ती संपल्यावर मी नक्कीच व्हिडिओ कर करेन आणि शेअर करेन तुमच्याबरोबर. कढीपत्त्याची चटणीसुद्धा खूप सुंदर होते आणि ती आपल्या केसांसाठी तर इतकी छान असते ना, पण आपण फोडणीला टाकलेला कढीपत्ता तो बाजूला काढून टाकतो आणि बाकीचे पदार्थ खातो. तर असं करत जाऊ नका. जर का फोडणीला टाकलेला कढीपत्ता काढत असतील ना मुलं किंवा कोणीही, तर मग तो कट करून टाकू किंवा मग मिक्सरला फिरवूनसुद्धा त्याची पेस्ट करून ठेवली आणि ती जरी वापरली तरी पण चालू शकते. त्यानंतर इथे राहिलेले प बदाम वगैरे मी हे फ्राय करून घेतले. आणि आता ह्या सरा ड्रायफ्रूट हे प्रत्येकाच्या घरात नाही म्हटलं तरी असतंच असतं, त्यामुळे असं बाहेरनं वेगळं काही आणायची गरज नाही आहे.
हो, त्याला अभ्यास बिभ्यास कर म्हणाव जरा, वाचन कर दुसरं कसलं तरी लिखाण कर.
आणि मखानाही खाल्लेला खूप चांगला असतो, बरेच जणं खात पण असतील, पण तोही असा नुसता खाल्ला जात नाही कधी कधी, त्यामुळे मग पावडरही करतात त्याची ड्रायफ्रूट आणि मखानाची. पण मी काही त्यातलं केलेलं नाही आहे, म्हणून मग मी म्हटलं लाडवातच टाकूया, म्हणजे तो आपल्याकडनं खाल्ला जाईल आणि तो आपल्या कश शरीराला खूप चांगला असतो खाल्लेला. त्यानंतर नंतर इथे मनुके होते, ते मनुकेसुद्धा तुपात मी परतून घेतले छानपैकी. आणि तूप आहे ते माझं घरगुतीच आहे, जसं की तुम्ही बघितलं आहे मागे मी तूप बनवताना पण व्हिडिओ केलेला आहे. तर आपलं घरगुती तूप पण असेल तरी चालेल, बाहेरचं आणलं तरी चालेल, गाईचं तूप असेल तर उत्तमच, पण माझ्याकडे काही गाईचं वगैरे नव्हतं, पण म्हशीचं तूप होतं अवेलेबल, त्याच्यात मी हे केलेले आहे.
हा, बंद कर. हो, काढ ना. सावकाश काढा.
त्यानंतर हे सीड्स वगैरे सगळे गरम करून घेतले. आणि हो, माझे व्हिडिओ जर का तुम्हाला आवडत आवडत असतील ना तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि लाई सबस्क्राईब केल्यावर बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझे जे काही व्हिडिओ येतील ते पुढे तुम्हाला नक्कीच दिसतील. त्यानंतर इथे परतताना मी मा साईडला डिंक होता ना तोसुद्धा क्रश करत होती आणि वाटीने छान बारीक होतो तो, व्यवस्थित फुलला असेल ना तर छानपैकी बारीक होतो. आणि लाडू तर इतके अप्रतिम झालेत. हे लाडू करून दोन दिवस झालेत, माझ्याकडनं व्हिडिओ एडिटिंगला उशीर झाला आहे, मला वेळ मिळाला नव्हता त्यामुळे, पण इतके सुंदर झालेत ना, आम्ही खाऊन बघितलं तर आम्हाला सगळ्यांना आवडले, खरंच छान झाले. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि नक्की खाऊन बघा आणि मला कमेंट करा की तुम्ही केलेत का ह्याप्रमाणे आणि कसे झालेत ते.
आता हे मी केलेत ना साखरेतले, साखरेचा पाक करून केलेत. तुम्हाला गुळाचा पाक हवे असेल तर गुळाच्या पाकातसुद्धा करता येतात आपल्याला, पण आमच्याकडे गुळातले लाडू कोण खात नाही, त्यामुळे मी साखरेच्या पाकातलेच केलेत. आणि त्यात खारीक होती, बाकी खारीक ही बऱ्यापैकी गोड असते, त्यामुळे साखर तशी काही मी जास्त वापरलेली नाही आहे. तुम्हाला दाखवली आहे पुढे मी कितपत घेतलेली आहे साखर ती. ज्यांना अगदीच हेल्दी ऑप्शन पाहिजे असेल तर तुम्ही गूळ वापरा किंवा मग खजूर वगैरे टाकू शकता, पण मी कधी खजूर टाकलेलं नाही आहे, त्यामुळे मी इथे पण वापरलं नाही आहे. पण तूप घालून असे नुसतेच जर का आपल्या खारकीच्या पूडमध्ये बांधता येत असेल येत असतील आणि येतील पण बांधता, कारण की एवढे आपण पदार्थ आता तुपातनं भाजून घेतो, शिवाय त्याची पावडर केल्यावर त्याला तेल सुटतंच त्याचं प्रत्येक पदार्थाचं, त्यामुळे व्यवस्थित त्यात बांधता येतील थोडंसं परतून घेतल्यावर, तर तसंही तुम्ही करू शकता. आता इथे मी मखाना भाजायला टाकलेला आहे आणि मखाना भाजायला थोडासा वेळ लागतो, कारण की तो बऱ्यापैकी मऊ असतो आणि व्यवस्थित भाजला नाही गेला तर तो व्यवस्थित बारीक पण होणार नाही, म्हणून मग मंद आचेवर छानपैकी त्याला भाजून घेतला. आणि तो भाजल्यानंतर मग मी सगळ्यात शेवट तूप पूर्ण संपलेलं आहे त्या कढईतलं, तेव्हा मग मी खसखस भाजून घेतली. ती पान माझ्याकडनं विसरली होती, तूप टाकायच्या आधी मी भाजायला हवं होतं ते, पण ठीक आहे. मग आता हे झाल्यावर मी खसखस पण भाजून घेतली आणि ती खसखस पण या ड्रायफ्रूटबरोबर बारीक करून घेतलेली आहे. आणि प्रत्येक पदार्थ आहे ना छान असं बारीक झाला होता. जर का तुम्हाला दाताखाली येण्यासाठी आवडत असेल कोणाला तर मग हे तुम्ही ड्रायफ्रूट वगैरे आहे ना ते कट करून घेऊ शकता सुरीनी वगैरे, पण आमच्याकडे नाही आवडत दाताखाली आलेलं, त्यामुळे मग मी मिक्सरलाच बारीक करून घेते. फक्त डिंक आहे तो वाटीने मात्र छानपैकी क्रश करून घेतला, पण तो जर का फुलला नसता ना व्यवस्थित तर मला तो मिक्सरला बारीक करावा लागला असता, पण तो छानपैकी फुलला होता तुपामध्ये, त्यामुळे मग तो वाटीने छान असा बारीक झाला आहे, जो की मी तुम्हाला पुढे दाखवते. आणि इथे तर मखाना, ड्रायफ्रूट आणि मी वेलची नुकतीच ताजं ताजं वेलची बारीक केली होती, तर त्याचा जो शेवटचा चाळ असतो ना तो पण मी तसाच ठेवला होता तिथे डिशमध्ये. मग म्हटलं तो त्याच्यामध्ये टाकून पुन्हा थोडासा मिक्सरला फिरवून मग एकत्र आपण मिक्स करूया, म्हणून मग तो तसाच ठेवला होता. मग जे खोबरं भाजलेलं होतं त्या खोबऱ्यामध्ये हे सगळं मिश्रण मिक्स केलं आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर मी ते पाकात टाकलेलं आहे. तसं काही मी मला एवढ्या भरपूर रेसिपी येतात किंवा काय असं नाही आहे, पण जे काही मला येतं आणि व्यवस्थित होतं तेच मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला आवडलं तर मला नक्की कमेंट करा, मला खूप आवडेल तुमची कमेंट वाचायला. तर हे सगळं मिक्स करून घेतलं मी आणि त्यानंतर एक साईडला पाक ठेवला.
ह्याचा पाक आहे तो साधारण एक तारी करू करावा लागतो. जर का असं कच्चं वगैरे झालं ना तर लाडू जास्त दिवस टिकत नाहीत. आपण सगळं भाजलेलं असतं पण तो व्यवस्थित होत पण नाही लाडू, म्हणून मग एक तारी पाक करून घ्यायचा. ही खारकेची पावडर होती ती पण टाकून घेतली सगळ्यात शेवट. ती चाळून ठेवलेली होती मी, त्यामुळे तशीच टाकली ती. आणि आता पाक एक तरी व्यवस्थित करून घ्यायचा, मग तो लाडू छान लागतो. अर्धी वाटीच साखर टाकली आहे, बघितली ना तुम्ही. आणि त्यात साखर भिजेल इतपत पाणी घालून घ्यायचं. जी कढई होती ना तुपाची तीच विसळून म्हटलं पाणी टाकून घेऊया, पण वाटीने मोजून घातलं मी पाणी ते. आणि हे अंजीर बघा, जे की अजिबात फुल व्यवस्थित तळले गेले नव्हते, असे मऊच होते, त्यामुळे मग ते टाकले नव्हते, मी तुम्हाला दाखवलं ते. मंद आचेवर छान असं ढवळत राहायचं साखर, ती काय खाली लागत वगैरे नाही, पण आधी मन गॅस बारीक ठेवायचा आणि थोड्या वेळाने गॅस उकळी आली ना त्याला की मोठा करायचा, म्हणजे व्यवस्थित ती पाक होतो. आणि मी चेक करत होती पाक होतो आहे की नाही. को अशी तार आपल्या बोटाला ना साखर चिकटते आणि तार येते, किंवा मग डिशमध्ये पाणी घेऊन त्यात थोडंसं साखरेचा पाक टाकून बघायचा. जर का तो खाली राहिला तळाला तर व्यवस्थित पाक झाला आहे असं समजायचं. तर मी इथे तार घेऊनच बघत होती मी. आणि तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या भागातनं बघताय, तुमच्या गावाचं नाव किंवा शहराचं नाव जे काही असेल ते मला कमेंट करा, तर मलाही कळेल की माझे व्हिडिओ कोण कोण बघते ते. जरी तुम्ही मला सबस्क्राईब केलं असेल तरी कमेंट करा, नसेल केलं तरीही कमेंट करा, मला चा आवडेल तुमच्या कमेंट वाचायला. आणि नंतर तूप टाकून घ्यायचं पाक होत आला की. वेलची पावडर टाकून घेतली जी की होती ती, आणि तूप टाकून घ्यायचं. तुपाने सुंदर असा फ्लेवर येतो पुन्हा लाडवाला. आणि हे मिश्रण जे आपण एकजीव केलं होतं ते त्या पाकामध्ये टाकून घ्यायचं आणि ते मुरण्यासाठी ठेवायचं. तर मी पाक इथे जास्त केलेलं नाही आहे, कारण की मी जसं म्हटलं की त्यात खारकेची पूड वगैरे होती, त्याप्रमाणे साखर मी कमी घेतली होती, म्हणून मग हे हलवलं, ते व्यवस्थित झाकून ठेवलं. साधारण एक पाच ते दहा मिनटंच ठेवले. तुम्हाला दाखवते मी पुढे कसं काय लाडू बांधलेत ते. हे आता झाकण मारलं आणि एक साईडला ठेवून दिलं. त्यानंतर इथे मी जिरा आणि ओवा हे मिक्सरला बारीक करून घेतलं होतं, कारण की जे नमकीन करायचं होतं त्याच्या पाण्यामध्ये टाकण्यासाठी. आणि थोडेसे तीळ पण टाकलेत मी. तीळ माझ्याकडे भाजलेले असतात कायम, तर ते तीळ पण टाकलेत त्या पाण्यामध्ये. आणि ते पाणी गार करून घेतलं होतं. पाणी व्यवस्थित गार झालं की त्यात मैदा भिजवायला घ्यायचा.
तर हे पाणी गार झालेलं आहे आणि ह्यात अर्धा किलो मैदा बरोबर भिजतो, पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी एक बाऊल घेतलेला आहे काचेचा. हे तीन बाऊल मला मैदा लागलेला आहे, तर तो बरोबर अर्धा किलो झाला. आणि हे असं घट्ट पीठ असं मळून ठेवायचं व्यवस्थित. हे साधारण एक पाच दहा मिनटं झाकून ठेवायचं आणि मग नमकीन करून घ्यायचे. ते पीठ मळेपर्यंत माझे इथे लाडू पण बांधायला आले होते. मी चेक करतच होती मध्ये मध्ये, कारण की पाक हा जास्त केलेला नव्हता मी त्यासाठी, नाहीतर पाक जर का जास्त झाला असता बऱ्यापैकी ते पूर्ण भिजलं असतं ना तर कमीत कमी अर्धा ते पाऊण तास तरी जातो लाडू बांधण्यासाठी. पण इथे तेवढा वेळ त्याला मला द्यायचा नव्हता, त्यामुळे मी पटकन लाडू बांधायला घेतले. आणि समजा जर का तुमचं हे मिश्रण कोरडं झालं तर काही घाबरायचं कारण नाही आहे. थोडंसं साखरेचा पाक करायचा, अगदी अर्धा पेल्यापेक्षा पण कमी पाणी घेऊन, आणि ते पूर्ण त्या लाडवावर ओतायचं. म्हणजे जे आपण मिश्रण केलेलं आहे ना त्या मिश्रणावर ओतायचं, व्यवस्थित लाडू बांधता येतात. छानपैकी उकळी काढून क घ्यायची त्याला. हे किती सुंदर लाडू झाले बघा. आणि तुम्ही पण खरंच मी सांगते, खरंच नक्की ट्राय करा एकदा आणि मला सांगा कसे झालेत ते. आपले सगळे पदार्थ आहेत ना ते सगळे पौष्टिक पदार्थ आहेत, आपल्या शरीराला चांगले आहेत ते खाण्यासाठी. तर प्रत्येक पदार्थ खाणं आपल्याबरोबर शक्य नाही आहे, ते आपण विसरतोच. बदाम जरी भिजत घालायचं म्हटलं तरी ते विसरणं होतं. त्यामुळे हा लाडू सकाळी उठल्यावर एक नाश्त्याला हेल्दी म्हणून आपण खाऊ शकतो. आणि हे न त्यानंतर मी नमकीन लाटून घेतले, ते तळाय तळायलासुद्धा घेतले आणि हे छानपैकी कुरकुरीत असे झाले होते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना.